बातमी PrakashAmbedkar यांच्या संदर्भात आहे. प्रकाश आंबेडकरांनी JP Gavit यांची भेट घेतलेली आहे. जे पी गावितांसाठी पेसा भरतीसाठी आंदोलन करण्यात येत आहे. जे पी गावितांनी पेसा भरतीसाठी आंदोलन केलंय. नाशिकच्या आदिवासी भागामध्ये आंदोलन करण्यात आलं.
दुर्दैवाने मी असं म्हणेन की या सरकारला आदिवासी विद्यार्थ्यांच्या समस्येची जाणीव नाही अशी परिस्थिती आहे. अनेक वर्ष डीबीटी जी आहे याला विद्यार्थी विरोध करतोय, परंतु आपले स्वतःचे कॉन्ट्रॅक्टर चालले पाहिजेत म्हणून त्यांनी डीबीटी त्या ठिकाणी बंद केली अशी परिस्थिती आहे.
जर सरकारने काही पॉझिटिव्ह भूमिका घेतली नाही तर आमचा पुढचा प्रश्न, जसं बाळासाहेबांनी सुचवलं की मुख्यमंत्र्यांच्या दारातच जाऊन बसा, हा एक पर्याय होऊ शकतो. अजून दुसरे आम्ही जे काही आंदोलन चक्का जामचे मागे घेतलेलं आहे ते परत चालू होऊ शकतंय आणि ते महाराष्ट्रव्यापी चालू होईल. आणि म्हणून सरकारने पण अंत पाहता कामा नये.